गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मी Alse Sir, स्वामी विवेकानंद नवोदय क्लासेस सोनपेठ मध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ मराठी या विषयाचा आहे. तर आज आपण या ठिकाणी नवोदयसाठी विचारला जाणारा भाग या ठिकाणी भाषा विषय म्हणजेच मराठीचा आपण अभ्यास करणार आहोत. तर आपल्याला नवोदयच्या परीक्षेसाठी विचारले जाणारे चार या ठिकाणी पॅसेज असतात. या चार पाठावर आधारित असणारे 25 गुण आहे. तर एक प्रश्न 1.25 साठी असतो. तर यावर आपले अगदी बरोबर प्रश्न येण्यासाठी आपल्याला उतारा कशा प्रकारे या ठिकाणी सोडवावा याचा आपण आज अध्यापन या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी उतारा या ठिकाणी वाचन करून घ्यावा आणि वाचन करून घेतल्याबरोबर या उतार्यामध्ये असणारी घटना, प्रसंग, संवाद, त्याचबरोबर कुठे हा किती जणांमध्ये आहे किंवा शेतातला उतारा आहे, राजकीय भाग आहे का सामाजिक आहे किंवा शिक्षण क्षेत्रातील आहे, सर्व बाबी या ठिकाणी आपण समजून घेणं म्हणजेच आकलन करून घेणं हे सर्वप्रथम आपण ठरवलं पाहिजे. मग आता आपल्याला कळेल की हा उतारा जो आहे हा उतारा कशा स्वरूपाचा आहे हे आपण सर्वप्रथम वाचन करून घेऊया. तर चला, एक लहान आणि सुंदर गाव होते. त्या गावातील पुरुष खूप आळशी, बघा इथं काय दिलंय, आळशी होते. ते कोणतेही काम करत नव्हते. दररोज सकाळी ते नाश्ता करत होते. मग आता आपल्याला नाश्ता बघा, आपल्याला थोडासा नाश्ता केल्याशिवाय आपण घराच्या बाहेर जात नाही. नाश्ता करूनच ते घराच्या बाहेर पडत चालले आहेत. त्याचबरोबर आणि गटात जमत असेल. आता या ठिकाणी जमत म्हणजे या ठिकाणी काय एकत्र येत असत. त्याचबरोबर काळजीपूर्वक वाचन करायचं सर्वप्रथम, पुन्हा आपण एकेका शब्दाचा अर्थ मानणार आहोत. जमत होते, ते एकमेकांना गोष्टी सांगत दिवस घालवत होते. ते फक्त दुपारच्या जेवणाच्या आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळी घरी परतत होते. महिलांना सर्व जबाबदाऱ्या घ्याव्या लागत होत्या. त्या अन्न शिजवत होत्या, घर स्वच्छ करत होत्या आणि मुलांना शाळेत पाठवत होत्या. त्या शेतात काम करत होत्या, पिके बाजारात घेऊन जात होत्या व सर्व काही सांभाळत होत्या. या सर्व गोष्टीमुळे त्या खूप दुःखी होत्या. आता हा जो प्रसंग आहे हा एका गावामधला असणारा प्रसंग आहे. पहा, इथं आपल्याला दिलाय गाव, जे की आता या ठिकाणी ग्रामीण भागामधलं गाव, खेडेगाव आहे. मग आता आपल्याला असं लक्षात आलं की ही घटना कुठे एखाद्या गावातली आहे. तेच पण या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे, काही मोठं नाही, तर मग आता या ठिकाणी एक लहान, बघा आता लहान आणि सुंदर गाव आहे. गाव कसं आहे? एक छोटं आहे आणि त्याचबरोबर तो लहान आहे आणि त्याचबरोबर सुंदर सुद्धा आहे. मग आता लहान या शब्दाला आपल्याला विरुद्धार्थी शब्द लहान मोठा या ठिकाणी असं विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर आता आपलं म्हणतं सुंदर म्हणून या ठिकाणी छान सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्या गाव होतं. आणि त्याचबरोबर आता आपण समानार्थी विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी प्रत्येक शब्दाचा अर्थ या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. त्याचबरोबर गावातील पुरुष या ठिकाणी खूप आळशी होते. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगता येते की आळशी म्हणल्याबरोबर कसल्याच प्रकारचं ते काम करत होते, निरुद्योगी आपण या ठिकाणी व्यक्ती म्हणू शकतो त्याला. कसल्या प्रत्येक कामामध्ये आळस. माझं नाव Alse पण मी आळशी नाही. आणि माणसाला आळशी नसावं. आपण कोणतंही काम करत असताना yes I can do, हे काम मी करू शकतो आपण असं म्हटलं पाहिजे. तसं या ठिकाणी ह्या उतार्यामध्ये प्रत्येक या ठिकाणी पुरुष जो आहे तो पुरुष या ठिकाणी आळसी. मग आळशी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला आपल्याला तर या ठिकाणी सक्रिय या ठिकाणी असं या ठिकाणी त्याचा आन्सर येऊ शकतं. तर ते कोणतेही काम करत नव्हते, म्हणजे पुरुष या ठिकाणी कसल्या प्रकारचं काम करत नाही. दररोज सकाळी, आता दररोज सकाळी, आता दररोज म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येतं नेहमी, नेहमी ते नाश्ता करत होते. आपण जसं दररोज जेवायला लागते तसं ते आपण काम न करता नाश्ता करून घराच्या बाहेर पडत असत. नेहमी सकाळी ते नाश्ता करत होते आणि गटात, आता गट म्हणले या ठिकाणी समूह, आपल्याला माहिती आहे ग्रुप. मग आता जमत होते. जमत म्हणजे काय आपल्याला सांगता येतं की एकत्र या ठिकाणी येत असत, मग एकत्रित होते ते एकमेकांना, म्हणजे या ठिकाणी जेव्हा ते जमत होते, सर्वजण एकत्रित होते तेव्हा ते एकत्र येऊन एकमेकांना गोष्टी, या ठिकाणी आपण म्हणतो कथा, बघा आता ही कथा म्हणजे गोष्टी, त्याचबरोबर आपण या ठिकाणी सांगू शकतो. सांगत दिवस, आता आपल्याला या ठिकाणी दिवस या शब्दाला दिन, दिन म्हणजे दिवस घालवत होते. ते फक्त दुपारच्या जेवणाच्या आणि रात्रीच्या जेवणाची वेळ घरी परतत होते. म्हणजे जेव्हा भूक लागली तेव्हा ते दुपारच्या जेवणासाठी घराकडे जात असायचे आणि रात्रीच्या जेवण या ठिकाणी म्हणजे आपल्याला भूक लागल्यावर जसं या ठिकाणी आपण घरी जातो तसे सर्वच माणसे काम तर करत नाही, परंतु भूक लागली तेव्हा संध्याकाळी जाणे आणि दुपारी जाणे. बघा, आणि आपला दिवस या ठिकाणी कशामध्ये घालवत आहे ते सर्व गोष्टीमध्ये आणि एकमेकांना एकमेकांच्या कथा किंवा गोष्टी सांगण्यामध्ये ते दिवस घालवत असत. तर दुपारच्या जेवणाच्या आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळी ती या ठिकाणी घरी परतात. मग आपल्याला कोणत्या वेळी रात्रीच्या आणि त्याचबरोबर दुपारच्या जेवणाच्या वेळी ते या ठिकाणी घरी परत जातात. परत घरी परततात म्हणजे या ठिकाणी परततात म्हणजे काय आपल्या घराची वाट या ठिकाणी प्रत्येक जण आता आपल्या भूक लागली चला घरी, बाहेर गर्दीत खायला मिळणार नाही, घरी गेल्यावरच खायला मिळणार आहे, मग कारण ते आळशी आहे. त्याचबरोबर नेहमी महिलांना सर्व जबाबदाऱ्या घ्याव्या लागत. मग आता आपल्याला माहित आहे की या ठिकाणी बघा महिलांना म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे की आता जे की आता आता चिंट्या आणि चिंटी, जसं आता आपण पुरुष म्हणजे कोण आहे चिंट्या घेऊ आणि महिला त्या ठिकाणी घेऊ चिंटी, म्हणजे या चिंट्या आणि चिंटी सगळी जबाबदारी चिंटीला या ठिकाणी घ्यावं लागत आहे. म्हणजे महिलांना सर्व जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात, सर्व जबाबदाऱ्या घ्याव्या लागत होत्या. त्या अन्न म्हणजे त्या ठिकाणी अन्न शिजवत होत्या. महिलांचं काम अन्न शिजवणे, घर स्वच्छ. आता स्वच्छ विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर अस्वच्छ. बघा स्वच्छ अस्वच्छ करत असत. त्याचबरोबर आणि मुलांना शाळेत पाठवत होत्या. त्या शाळेत काम, त्या शेतात काम कर. बघा आता शेतात म्हणजे या ठिकाणी शेतामध्ये कामही करायचं आणि काम करत होत्या. पिके बाजारात घेऊन जात होत्या. म्हणजे जे काही शेतामध्ये काम करायचं त्यातून मिळणारे जे उत्पन्न आहे किंवा जे काही पिकं आहेत ते विकण्यासाठी बाजारामध्ये या ठिकाणी स्वतः या ठिकाणी स्त्रिया जात असत, म्हणजे या ठिकाणी महिला जात असत. मग या सर्व महिला जबाबदाऱ्या या ठिकाणी पेलताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर सर्व काही सांभाळत होत्या. म्हणजे या ठिकाणी सर्व सांभाळण्याचं काम या ठिकाणी महिला त्या ठिकाणी करत असतात. बाळांना शाळेत पाठवणं, बाळाची सर्व घरची संपूर्ण जबाबदारी ही सर्व या उतारामध्ये सांगितलेली जबाबदारी सर्व महिलांवर या ठिकाणी आपल्याला दर्शवली आहे. या सर्व गोष्टीमुळे आता आपल्याला सांगितलं या सर्व गोष्टी कोणकोणत्या होत्या, तर मुलांना शाळेत पाठवायचं, घरचं काम करायचं, शेतामध्ये जायचं, जे काही शेतातून येणारं पीक आहे ते पीक सुद्धा घेऊन बाजारात जायचं, या सर्व गोष्टी महिलांना या ठिकाणी काय करत होत्या, सांभाळत घेऊन या ठिकाणी सांभाळत होत्या. या सर्व गोष्टीमुळे त्या खूप दुःखी होत्या. आता आपल्याला सांगता येतं की दुःखी, मग आता आपले विरुद्ध शब्द सुख आणि दुःख या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. म्हणजे त्याचबरोबर समाधान असमाधानकारक असणे, म्हणजे सर्वच या ठिकाणी या सर्व गोष्टीमुळे आपण या ठिकाणी काळजीपूर्वक उत्तर या ठिकाणी वाचायचा, कठीण शब्द त्याला अंडरलाईन करायची, कठीण त्याचबरोबर त्या शब्द असताना समदर्शक शब्द या ठिकाणी उत्तर विचारला जातो का. त्याचबरोबर आता आपण विचारलं समजा एक वाक्य घेऊया, एक लहान आणि सुंदर गाव होते, यामध्ये या ठिकाणी विशेष या आपलं विचारलं तर आता सुंदर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं, कारण नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो, विशेषण. त्याचबरोबर आता विशेषण म्हणजे या ठिकाणी सुंदर, गाव कसं आहे तर सुंदर आहे, हा शब्द सुद्धा आपल्या पर्यायामध्ये विचारला जाऊ शकतो. आणि एक भाग म्हणजे या ठिकाणी पार्ट्स ऑफ स्पीच मधल्या नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या चार जातीवर या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न उत्तरामध्ये विचारला जातो, म्हणजे जाणारच आहे. त्यासाठी आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या ठिकाणी ओळखता येणं आवश्यक आहे. म्हणून ह्या उतार्यावर आधारित असताना कसलाही प्रश्न विचारला तर आपल्याला बरोबर येणं अपेक्षित आहे. त्यासाठी मग आपल्याला मराठी विषयाचा व्याकरणचा सुद्धा भाग आहे आणि तो या ठिकाणी आपल्या याच्यामध्ये विचारला जाऊ शकतो. म्हणून आपल्याला यावर असताना प्रश्न या ठिकाणी कसे विचारले जातात ते आहे 5 प्रश्न बाळांनो. मग आता 5 प्रश्नाचे उत्तर आपल्याला या ठिकाणी अचूक पद्धतीने सोडवायचे म्हणजे अगदी बरोबर. तर पहा पहिला प्रश्न कसा आहे, तर पहिला प्रश्न आता आपल्याला कसा विचारला आहे की गाव काय नव्हते. आता आपल्या इथे काय विचारलं आहे, आता हे संपूर्णाच्या मध्ये असणारे शब्द बघा. आता या सर्व पॅसेज आपण आता वाचलेला आहे आणि या पॅसेज वाचल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी इथं अंडरलाईन करायची की आपला प्रश्न कसा विचारलेला आहे. इथं नव्हते म्हणून या ठिकाणी आहे. कधी पण प्रश्न काळजीपूर्वक शेवटच्या फुल स्टॉप पर्यंत वाचणं आणि समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला या ठिकाणी फुल स्टॉप पर्यंत या ठिकाणी वाचणं. मग या उतारामध्ये आता आपल्याला सांगितलं गेलं होतं की या ठिकाणी गाव काय नव्हते, म्हणजे या गावामध्ये काय नव्हतं असं या ठिकाणी वर्णन शब्द या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. मग आता आपल्याला नव्हते म्हणल्याबरोबर या उतारामध्ये आपल्याला शेत पण होतं, त्याचबरोबर मुले म्हणजेच महिला या ठिकाणी मुलांना शाळेमध्ये पाठवत होत्या, म्हणजे मुले पण आहेत, त्याचबरोबर मुले हे शाळेत जातात. म्हणजेच या उतारामध्ये बाळांनो आपल्याला काय सांगितलं की नदीचं वर्णन या ठिकाणी या उतारामध्ये केलेलं नाहीये, म्हणून उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येतं की कोणत्या पर्यायाचं उत्तर असेल ते आपण सर्कल मध्ये या ठिकाणी गोल केलेलं आहे, या दोन अंडरलाईन या ठिकाणी केलंय, म्हणजेच या ठिकाणी नव्हतं, नदीचा उल्लेख नाही, म्हणून पर्याय क्रमांक आपलं सी उत्तर या ठिकाणी सांगता येतं. आलं लक्षामध्ये? अशा स्वरूपामध्ये उत्तर आपल्याला सोडवायचे. प्रश्न दुसरा पाहूया. चला, आळशी बघा, आळशी मी तुम्हाला उत्तर समजून सांगताना त्या ठिकाणी आपण सांगितलं होतं की आळशी या शब्दाचा विचारला जाणार. आता इथं आपल्याला विरुद्धार्थी शब्द आहे, कधी कधी तुम्हाला इथं समानार्थी पण शब्द या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. मग आपला समानार्थी शब्द सर्व या उत्तरामध्ये माहिती असणं सुद्धा आवश्यक आहे. मग आता या उत्तरावर कठीण शब्द या ठिकाणी असतात, ते कठीण शब्द अगोदर आपण अधोरेखित जशी केले त्या प्रमाणे अधोरेखित तुम्ही स्वतः तुमच्या पेपरवर काही न करता आपल्याला या ठिकाणी पेन्सिल असते किंवा छोटे छोटे आपण अंडरलाईन केले तर लक्षात ठेवून या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यासाठी आता आपण समजून घेऊया की विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी सांगितला. आता आपण सांगितले सक्रिय, ए मध्ये, बी मध्ये धाडसी, त्याचबरोबर बी सी मध्ये मजबूत आणि डी मध्ये निरोगी. मग आता आपण समजून घेत असताना इथं तर विचारलेला शब्द आहे आळसी. आळशी म्हणल्याबरोबर आता आपण आपल्याला त्याचा विरुद्ध अर्थ शब्द. आता जे लोक आळशी आहेत ते धाडस करणार नाही, कारण ते कामच करण्याचं धाडस करू शकत नाही, हा पर्याय येऊ शकत नाही. मजबूत नाही, त्याचबरोबर निरोगी. आता ते निरोगी म्हणल्याबरोबर त्यांचं आरोग्य कसं असणार आहे? आळशी लोक वेळेवर जेवण करतात, मग त्यांचं आरोग्य तर चांगलं असणार आहे. त्याचबरोबर मग आपले तिन्ही पर्याय ते येऊ शकत नाही. मग आपला त्याचा उत्तर आपल्याला सांगता येतं की सक्रिय उत्तर या ठिकाणी आपला सक्रिय विरुद्धार्थ विचारल्यामुळे आपल्याला सांगता येतं आता सक्रिय उत्तर. आणि प्रश्न आता आहे त्याचा मग आळशी सक्रिय. बघा 2018 19 ला प्रश्न सुद्धा आलेला आहे. हा सक्रिय शब्द चा एक तरी समानार्थी विरुद्धार्थी शब्द 199% येणार बघा. त्याबरोबर आपण प्रश्न तिसरा, गटात जमलेल्या पुरुषांनी काय केले? म्हणजे आता इथं गटात जमलेल्या पुरुषांनी काय केलं असं आपल्याला या ठिकाणी विचारलं गेलं होतं. मग आता गटात जमलेल्या पुरुषांनी काय केलं, तर आता पर्याय बघा, आता आपण एक एक पर्याय वाचून घेऊया. त्यांनी गोष्टी सांगितल्या, पत्ते खेळले, त्यांनी काहीच केले नाही, गाणी गायली. आता आपण एक एक ऑप्शन काय करायचा की उतार्यामध्ये पत्त्याचा कसल्या प्रकारचा या ठिकाणी उल्लेख केलेला नाहीये, म्हणजे ते एकत्र येत होते म्हणजे पत्ते खेळत होते का? नाही. त्याचबरोबर गाणी गायली का? ते सुद्धा नाही. म्हणजे आपण एक एक पर्याय काय गाळून टाकायलो. मग आता आपण त्याचबरोबर मग त्यांनी काहीच केले नाही म्हणजे ते आता या ठिकाणी काहीच केले नाही, ते थांबले का असे नाही, तर ते येऊन काय करत होते, गोष्टी या ठिकाणी सांगत होते, चर्चा करत होते. इथं काय सर्व ते एकमेकांना गोष्टी सांगत दिवस घालत, म्हणजे आपला दिवस ते कसा घालत होते की गोष्टी सांगून या ठिकाणी आपला दिवस घालत होते. मग आता त्यांनी काहीच केलं नाही हे पण शकत नाही, त्यांनी गोष्टी सांगितल्या म्हणून आपला पर्याय क्रमांक 1 मध्ये उत्तर या ठिकाणी सांगितलं जातं आपल्याला. बघा त्यांनी गोष्टी सांगितल्या आहेत, इथंच आपल्याला या ठिकाणी सांगितलं जातं, ते एकमेकांना गोष्टी सांगत दिवस आपला घालवत असत. अशा प्रकारचं उत्तर या ठिकाणी आपण शोधायचं. त्यानंतर आहे प्रश्न चौथ्यामध्ये काय सांगितलं, पुरुष फक्त तेव्हाच घरी परतले जेव्हा. बघा परतले, पुरुष केव्हा घरी या ठिकाणी येऊ लागले असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला. आपला समजा बघा परतले किंवा परतला असे जे काही शब्द येतात ते आपल्याला कधीतरी वाचन, त्यासाठी आपलं मराठीचं वाचन सातत्य असणं आवश्यक असतं. म्हणून आपल्या त्यांच्या बघा एक नंबर त्यांच्या मुलांनी त्यांना हाक मारली म्हणजे चिंटल पिंट्या हाक मारला तो येऊ लागले ते परत पिंट्या त्यांचा मुलगा, तसं नाही बाळांनो. तर पुरुष फक्त तेव्हाच घरी येत होते, त्यांच्या मुलांनी त्यांना हाक मारली तेव्हा येऊ लागले का? नाही. त्यांना लाज वाटली म्हणजे घरी येऊ लागले का? नाही. त्यांना भूक लागली म्हणून बघा इथं शब्द आता भूक लागली किंवा त्यांना असा सुद्धा शब्द इथं येऊ शकतो, त्यांना भूक लागली तेव्हा ते घरी परत येऊ लागले का? बघूया पुढचा पर्याय बघूया. महिला काम करत होत्या डी. मग आता आपलं उत्तर या ठिकाणी गाळायचं म्हणजे त्या ठिकाणी हे सुद्धा गाळलं, हे सुद्धा आणि हे सुद्धा, म्हणजे सर्व या ठिकाणचे पर्याय तेव्हा त्यांना भूक लागली तेव्हा या ठिकाणी ते परत येत होते. आपण गोल पर्याय क्रमांक या ठिकाणी दिलाय सी, म्हणजे भूक लागली तेव्हा ते घरी परतत होते. त्याचबरोबर आता आपल्याला पाचवा प्रश्न काय विचारला, तर पाचवा प्रश्न असा विचारला, त्या महिला खूप दुःखी बघा होत्या, कारण आता त्याचं आपला कारण काय, प्रत्येक गोष्टी मागे कारण असतं. बघा मी नाराज झालो किंवा तुम्ही नाराज झाला तर त्या पाठीमागे कारण असतं ना, मग ते कारण शोधण्यासाठी महिला दुःखी का होत्या, असमाधानकारक का होत्या, असे या ठिकाणी शब्द तुम्हाला इथे विचारला जाऊ शकतो. मग आपल्याला त्यांना त्या खूप गरीब होत्या म्हणून त्या दुःखी होत्या नाही, त्यांना सर्व काही करावे लागत होते म्हणून बघा, त्यांची मुले खोडकर होती म्हणून, त्यांचे गाव लहान होते म्हणून. बाळांनो आपल्याला उत्तर शोधत असताना मी तुम्हाला सांगतो की एक एक पर्याय काढायचा. मग आता एक एक पर्याय या ठिकाणी त्यांचे, मग त्यांचे गाव लहान होते म्हणून त्या दुःखी होत्या नाही, त्यांची मुले खोडकर होती? नाही. त्या खूप गरीब होत्या? नाही. तर आता आपण रॉंग केलं तर त्याचं उत्तर त्यांना सर्व काही करावे लागत होते. मग आता आपलं उत्तर या ठिकाणी त्यांना सर्व काही करावं लागत होतं म्हणजेच काय करावं लागत होतं? त्यांना सर्व अन्न शिजवायचं म्हणजे स्वयंपाक करायचा, घर स्वच्छ ठेवायचं, त्याचबरोबर मुलांना शाळेत पाठवायचं, शेतात काम करायचं, शेतातून आणलेली पिके बाजारात घेऊन विकायला जायची, जात असं सर्व हे सांभाळत होत्या. या सर्व गोष्टीमुळे काय होतं, या महिला दुःखी होत्या. म्हणून आपला पर्याय क्रमांक उत्तर या ठिकाणी समजा येतं बी ऑप्शन या ठिकाणी सर्व काही त्यांना या ठिकाणी करावं लागत असायचं, म्हणून उत्तर आपलं काय समजा येतं हे. मग अशा स्वरूपाचा आपल्याला मराठी भाषेमध्ये 4 उतारे या ठिकाणी विचारले जातात आणि एका प्रश्नासाठी आपल्याला 1.25 असे या ठिकाणी विचारले जातात आणि 25 गुण या ठिकाणी आपल्याला परफेक्ट करायचे आहेत. म्हणजे आता आपल्याला गणिताला मार्क पडले, मानसिक क्षमता चाचणीला पडले, पण मराठीमध्ये कमी पडतात. त्यासाठी आपल्याला एका एका शब्दाचा अर्थ, त्याचबरोबर आता घर असेल, सदन असेल, बघा आपल्याला समानार्थी शब्द सुद्धा या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे, कोणत्या कोणत्या शब्दाचा, तर याचं काळजीपूर्वक वाचन करून अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सराव करायचा आहे आणि आपल्याला भरपूर गुण, जास्तीत जास्त गुणांनी या ठिकाणी नवोदय परीक्षा या ठिकाणी पात्र व्हायची आहे. तर आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपलाच Alse Sir.